तांत्रिक प्रशिक्षणातून नोकरीबरोबरच उद्योग व्यवसायाची संधी, हसन मुश्रीफ. गडहिंग्लज येथे पंडित दिनदयाल रोजगार मेळाव्याचं आयोजन. शासनाने प्रत्येक जिल्ह्यात युवकांसाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था पूर्वीपासूनच सुरू केलेल्या आहेत. यातून देण्यात येणाऱ्या तांत्रिक प्रशिक्षणातून प्रत्येक युवकाला नोकरीसह एक चांगला उद्योग किंवा व्यवसाय उभारण्याची संधी उपलब्ध असल्याचं मत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केले.
जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र कोल्हापूर आणि शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडहिंग्लज यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था गडहिंग्लज येथे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत नोकरी इच्छुक उमेदवारांसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या रोजगार मेळाव्यामध्ये औद्योगिक तसेच इतर सेवा क्षेत्रातील सुमारे सत्तावीस खाजगी उद्योजकांनी सहभाग घेतला होता. त्यांच्याकडून विविध प्रकारच्या सुमारे एक हजार चारशे बेचाळीस रिक्त पदांसाठी मुलाखती घेण्यात आल्या. या पदाकरिता किमान दहावी व बारावी तसेच कोणत्याही शाखेतील पदवीधर अथवा पदवी पदव्युत्तर पदवी, अभियांत्रिकी पदवी, I T I इत्यादी पात्रता असणारे उमेदवार पात्र होते. यावेळी एकूण दोनशे वीस उमेदवारांनी सहभाग घेतला. वेगवेगळ्या रिक्त पदांसाठी चारशे मुलाखती झाल्या. त्यापैकी दोनशे एकावन्न उमेदवारांना प्राथमिक नियुक्तीपत्र देण्यात आलं. प्रास्ताविक जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राचे सहाय्यक आयुक्त संजय माळी यांनी केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री आमदार राजेश पाटील यांच्यासह अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, प्रांत मल्लिकार्जुन माने, तहसीलदार ऋषिकेश शेळके, सहाय्यक आयुक्त संजय माळी, प्राचार्य Swanand Deodhar, Y D Patil, I I I I M C सदस्या कामिनी चौगुले आदी मान्यवर उपस्थित होते. आभार संगीता खंदारे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.